हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. सुद्धा आता थोडे कमी झाले आहेत. तर आता ज्यांना कुणाला म्हणजे डेली साड्या जर तुम्ही वापरत असाल तर अशीच आपण एक रेंज टाकणार आहे आज डेली वेअरच्या साड्यांची. म्हणजे काहींचे असं असतं की मी डेली वेअरला साडी वापरते पण पॅटर्न समजत नाही आणि त्याच त्याच आपण काय होतं की अलमारीतल्या पुराणा पुराणा साड्या की आता त्या संपवायचं तर आहे म्हणून त्याच त्याच साड्या घालतो आपण आणि त्याच्याने थोडंसं आपला मूडसुद्धा फ्रेश मला असं वाटते वाटत नाही तेच तेच पॅटर्न बघून. फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये इतक्या सुंदर साड्या आल्या आहेत आणि याचा आधीसुद्धा मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे डेली वेअरच्या साड्यासाठी आणि चारशे पन्नास रुपये फक्त साडीची किंमत आहे. आणि त्याच्यानंतर कपडा जो आहे जॉर्जेटचा आहे, कलर खूप सुंदर आहेत, लहरिया प्रिंटच्या साड्या आहे, प्लस पदर खूप सुंदर आहे, त्याचा ब्लाऊजही छान आहे, तर ते सुद्धा. आणि काहींचे असं असते की ताई तू साड्याच दाखवतेस फक्त, पण जर आम्हाला बुक करायचे आहे तर आम्ही ते कसे बुक करायचं. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये टाकते की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर दोन्ही दिलं राहते. जिथे जर तुम्हाला साडी आवडली आणि बुक करायची आहे तर तुम्हाला पार्सल सुविधा उपलब्ध होऊन जाणार. जिथे राहणार तुम्हाला पार्सल मिळून जाणार. फक्त तुम्हाला शिपेट चार्ज जो आहे त्याच्या थर्टी फोर्टी फिफ्टी जेवढंही राहणार तो तुम्हाला पे करावा लागेल, ते त्याचे चार्जेस तुमच्याकडे राहणार. आणि जिथे तुम्ही राहिले तो पत्ता मला तुम्ही मेल केला व्हॉट्सअपवर वगैरे जाऊन, तर तिथे तुम्हाला तो पार्सल तुम्हाला ते की मी साड्यांची किंमत, साड्यांची प्राईस नाही सांगत आणि साड्यांचे कपडा क्वालिटी नाही आहे, तर नेहमीच मी कपडा क्वालिटीसुद्धा सांगते आणि पूर्ण समजावून समजावून सांगते की हा कपडा आहे. हा एखादी व्हिडिओमध्ये असं झालं असेल की मी कपडा नाही समजवलं असेल किंवा रेट नाही सांगितलं असेल तर त्यासाठी सॉरी. पण आता सांगते मी की चारशे पन्नास रुपयामध्ये फक्त साडी आहे, कपडा जॉर्जेटचा आहे, खूप सुंदर कपडा आहे. डेली वेअरला कसंही वापरा तुम्ही, रोज वापरा, रफ अँड टफ, त्याला कसंही वॉश करा चालणार आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे. तर असंच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर साड्यांचे मी जेव्हा व्हिडिओ घालणार नोटिफिकेशन तुम्हाला येणार. साड्यांचे कलेक्शन हे तुम्हाला कसे वाटतात ते प्लीज सांगायला विसरू नका आणि तुम्हाला दुसऱ्या कोणत्या आणखी साड्यांचं कलेक्शन पाहायला करून सांगू शकता, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ. सर्वात आधी तुम्हाला दाखवत आहे हा राणी पिंक कलर आणि कपडा क्वालिटी छान तुम्हाला मी समजावून सांगितली आहे की जॉर्जेटचा कपडा आहे, सॉफ्ट जॉर्जेट आहे हा. दोन जॉर्जेट येतात, एक एकदम दाणेदार येतो जॉर्जेट, थोडासा असा दरदरा असतो ना, एक एकदम प्लेन सॉफ्ट जॉर्जेट असतो, तर हा सॉफ्ट जॉर्जेट आहे. सोबत मी इथे सर्व फोटोजसुद्धा लावून देत आहे. म्हणजे फोटोमध्ये असं बघण्यापेक्षा प्रत्यक्षात साडी इतकी सुंदर आहे, फोटोमध्ये सुद्धा ती तेवढी खास नाही दिसत आहे, पण ती बघत आहे तुम्ही. आणि बिलकुल म्हणजे ओरिजिनल कलर आहेत हे. जर तुम्ही बुकसुद्धा कलर सॉरी जर तुम्ही बुकसुद्धा केली तर जे कलर्स बघत आहे सेम तेच कलर मिळणार. राणी कलर येतो हा, पिंक राणी कलर येतो, खूप सुंदर डार्क कलर, खूप छान आहे. कपडा क्वालिटी तर तुम्ही बघतच आहे याची.
पदराच्या साईड आहे आणि हा पदराला म्हणजे ती जार बनली आहे ना, ती म्हणजे पदर खूप सुंदर दिला आहे. प्लस साडीची डिझाईन मग वेगळी आहे, ब्लाऊज प्लेन आहे, लुक ऑलरेडी खूप छान आहे. पण पदराला ती किनाऱ्याला ती जार दिली आहे ना बुट्ट्या बुट्ट्यांची, म्हणजे धाग्यांची जी जार बनवून दिली आहे, त्याच्याने साडीचा लुक खूप सुंदर येते. म्हणजे जरी ती चारशे पन्नासची साडी असली तरी तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा ती घालून जाऊ शकता किंवा एखादा मार्केटमध्ये वगैरे सुद्धा ती साडी तुम्ही घालून जाऊ शकता. छान आहेत आणि बिलकुल कलर जाणारे नाही आहेत आणि सॉफ्ट कपडा आहे, एकदम इझी टू वेअर. आणि प्रिंट जी आहे ना ही कॉमन नाही आहे. एक तर पदराच्या साईड खूप सुंदर दिला आहे, प्लस त्याची जी साडीची डिझाईन आहे ती डिझाईन पण लहरियासुद्धा नाही आहे, ती हटके डिझाईन आहे काहीतरी. आणि त्याला बॉर्डर दिली आहे जी खाली प्लेन, त्याच्याने लुक खूप सुंदर येत आहे साडीचं. आणि ब्लाऊज प्लेन दिला आहे, ब्लाऊजसुद्धा खूप छान दिला आहे प्लेन कपड्याचा. पूर्ण पाच ते सहा कलर आहे याच्यामध्ये. आणि हा जो कलर आहे याच्यासुद्धा मी फोटोज लावून देत आहे. खूप सुंदर कलर आहे हा, ब्ल्यू पण नाही आहे, छान असा डार्क एकदम मोरपंखी कलर येतो, जो प्युअर मोराचा कलर एकदम तशातला शेड आहे. खूप सुंदर शेड आहे हा सुद्धा. फोटोज मी साईडला सुद्धा लावून देते, प्लस त्याच्यासोबत सुद्धा दाखवत आहे. आणि कपडा क्वालिटी एकदम जवळून दाखवत आहे, पूर्ण पॅक टू पॅक पीस आहे, धाग्याने पॅकिंग केलेलं आहे, तुम्ही सुद्धा बघत आहे. म्हणजे जे न्यू क्वालिटी येते, जी न्यू कलेक्शन येते तेच मी ज्या माझ्या चॅनलवर टाकते आहे. आणि डेली वेअरला साड्या खरंच आपण नेहमी नेहमी त्याच त्याच घालू कंटाळतो, तर म्हणजे चारशे पन्नासमध्ये तर खूप ओके साड्या आहेत या, खूप छान आहे आणि खूप टाईम तुम्हाला चालणाऱ्या साड्या आहेत. आणि सोबत ही फोटोसुद्धा लावून देत आहे मी की घातल्यावर याचं लुक पूर्ण असंच येणार. आणि हा जो एक फ्रेश ग्रीन कलर येतो ना, चटक ग्रीन कलर, हा त्या कलरचा आहे, ग्रीन कलर आहे हा. एक साडी मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवली आणि पूर्ण याचे बघ मी तुम्हाला पाच ते सहा कलर्स दाखवत आहे, प्लस फोटोज सुद्धा लावून देत आहे. हात सुद्धा ह्याच्या फोटोज लावून देत आहे. बघा फोटोमध्ये घातल्यावर लुक खूप सुंदर आहे साड्यांचं. आणि ज्यांना कुणाला बुक करायच्या साड्या तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या कॉन्टॅक्ट नं कॉन्टॅक्ट नंबर आणि व्हॉट्सअप नंबर दोन्ही देते आहे. आणि येल्लो कलर हा तर ऑलमोस्ट म्हणजे खूप सुंदर एकदम फ्रेश कलर दिसतो आणि चेहऱ्यावर सुद्धा बघत आहे, टाकता टाकताच किती इफेक्ट दिसत आहे याच्या चेहऱ्यावर. आणि माझ्यासुद्धा येल्लो कलर खूप फेवरेट आहेत. आणखी कुणाकुणाचा आहे.
फोटो हे बघा, फोटोसुद्धा मी याला लावून देते. त्या फोटोमध्ये मी म्हटलं काही काही साड्या ज्या फोटोजमध्ये नाही छान दिसत आहे पण त्या रिअल बघण्यात इतक्या सुंदर दिसत आहे. आणि सर्वात आधी मी तुम्हाला एक राणी पिंक कलर दाखवला, त्याचा मी फोटो दाखवायला विसरली म्हणून मी तुम्हाला आता दाखवते. जो सर्वात आधी मी पीस दाखवला एकदम ओपन करून, त्याचं पीस हे असं आहे, सेम क्वालिटी याची अशी येणार. आणि एक जो हा कलर आहे हा मेहंदी कलर आहे. आधी जो दाखवला मी तुम्हाला तो फ्रेश एक चटक कलर येतो आणि हा शेवाडी, शेवाडी नाही म्हणलं, ज्या डार्क मेहंदी जो कलर आहे ना, याच्या वाढल्या मेहंदीचा कलर येतो तो कलर आहे हा. याच्यासुद्धा कॅटलॉग्स इथे सुद्धा लावून दिले.
आजचा व्हिडिओ इथंच संपतो.
तो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं, साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तेव्हापर्यंत tata bye bye. Next video मी आणखी छान साडीचा घेऊन येणार.